एखादा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला की त्याची खूप सारी चर्चा होते. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला असून त्याची राजकीय वर्तुळात खूप चर्चा सुरू आहे. राज्यातील राजकारण बघता भाजपाने शिवसेनेत फूट पाडून शिंदे गट तयार केलाय, तर इकडे शरद पवारांसारख्या एका मोठ्या नेत्याला धक्का देत अजित पवारांना त्यांच्यापासून वेगळं करत राष्ट्रवादी अजित पवार गटाने वेगळी चूल मांडली आहे. राज्यातील राजकारण आज नेमकी कुठल्या थराला गेलंय हे सर्वश्रुत आहे. छोट्या मोठ्या पक्षांना फोडण्याचे काम सातत्याने सुरू ठेवत भाजपा यात काय डाव साधतंय हे उघडपणे दिसत असलं तरीही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी आपली मनमानी करत भाजपाने फोडलेल्या पक्षातील नेत्यांना दुय्यम स्थान दिलं हे नाकारता येणार नाही. म्हणजेच त्या पक्षात असताना जे खरे वाघ म्हणून जगले ते आता बोके झाले हे या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतून नक्कीच कळतंय. बघूया काय आहे तो व्हिडिओ.
सोनू, तुझा भाजपावर भरोसा नाही काय?
नाही नाही.
भाजपाने दिले यांना खोके.
खोके.
वाघ होते झाले आता बोके.
बोके.
महाराष्ट्राला दिले यांनी धोके.
धोके.
50 खोके is not okay.
Okay.
Sonu, तुझा भाजपावर भरोसा नाही काय?
नाही नाही.
अंबानीने दिले यांना रोखे.
रोखे.
अडाणीने दिले यांना खोके.
खोके.
थोडे तरी लावा आता डोके.
डोके.
इंडियाला करा आता ओके.
ओके.
इंडियाला करा आता ओके.
ओके.
इंडियाला करा आता ओके.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.